नमस्कार, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला लहानांपासून घरातील सर्वजण आवडीने खातील असा एक चटपटीत पदार्थ बनवूया. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेऊ. शेवई घरी बनवलेली ही शेवई आहे. शेवई गव्हापासून बनवते, आम्ही घरीच ही शेवई बनवलेली आहे. आता आपण साजूक तुपामध्ये ही शेवई खरपूस याचा कलर चेंज होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. बघू शकता शेवईचा कलर लालसर आपल्याला दिसू लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि शेवई एका ताटामध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप, भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. आता आपण ते तुपामध्ये अजून खरपूस तळून घेऊया. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता आपण 2 ते 3 काजू याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण भाजून घेऊया. तुम्ही अख्खे काजू घेतले तरी देखील चालेल. एक चमचा साजूक तूप, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. लहान मुलं खाणार आहेत ना, तिखट थोडं कमीच घेतलेलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. आता आपण बारीक चिरलेला कांदा घेऊ. कांदा तेलामध्ये आपण छान परतून घेऊया. हे बघा, आता आपण आवडीप्रमाणे भाज्या घेऊ. गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो आणि वाटाणा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घ्या. आता आपण भाज्या छान मिक्स करून घेऊया. हळद मीठ घालून घेऊ भाज्या लवकर शिजण्यासाठी. हे बघा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि आपण चिमूटभर हळद घेऊया. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. झाकण ठेवू आणि 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेऊ. 2 ते 3 मिनिटात आपल्या भाज्या अर्धवट शिजलेल्या आहेत, पूर्ण भाज्या शिजलेल्या नाहीत. 50% भाज्या आपण शिजून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजून घेतलेली शेवई मिक्स करून घेऊया. आता आपण ही शेवई चमच्याने छान ही एकत्र करून घ्यायची आहे. हे बघा, शेवई आपली चांगली मिक्स करून घेतलेली आहे आपण. या पद्धतीने जर तुम्ही शेवई बनवली तर लहान मुलंच काय मोठेसुद्धा आवडीने खातात. हे बघा, शेवई छान मिक्स झालेली आहे. आता आपण 2 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे. 2 ग्लास गरम पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवर ही शेवई शिजून घ्यायची आहे. आणि नंतर 3 ते 4 मिनटानंतर गॅस बंद करायचा आणि झाकण 2 ते 3 मिनटं तसंच ठेवायचं. 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता मस्त शेवईचा भात शिजून तयार आहे. कोथिंबीर, हे बघा मस्त आपण शेंगदाणे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत, तळून घेतलेले काजू. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. जबरदस्त अगदी साध्या सोप्या पद्धतीने शेवईचा उपमा इथे बनवून तयार आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच बनवा. याच्यामध्ये आपण जवळपास सर्व भाज्या घालण्याचा प्रयत्न केला आहे. लहान मुलांच्या पोटामध्ये या पद्धतीने जर तुम्ही उपमा केला तर सर्व भाज्यासुद्धा जातात आणि ते आवडीने सुद्धा खातात. हे बघा, अर्ध लिंबू घालून मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.